तुम्ही कुठे?
हा, दाखवा तसा.
हा, तुम्ही नाही का औरंगाबादला?
हा असा पास आहे.
ते सगळे सूट घेतोय आपण. 2 ते 4 तास ECI. हा, सगळे पाच लोकांनी घेतले.
फोटो काढायचे.
हे लाभ वाले.
हा पास असणारा फक्त मीडिया सेंटर मोबाईल आहे एवढं सांगितलं.
नाही, सांगितलंय.
मग एकच But of course, एका पासवर एकच मोबाईल.
नाही, त्याचा एकच म्हणजे दोन असतील ना सर. हो सर.
नाही, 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 मोबाईल दोन असतात.
सर, मोबाईल प्रत्येकाकडे दोन आहेत बरं का.
काउंटिंग प्रोसिजर सांगू.
आपापले मोबाईल आपापले प्रायव्हेट मोबाईल घरी ठेवा.
काय गरज नाही.
हा?
काय गरज नाही.
काही गरज नाही. पोस्टल झाले, काउंटिंग प्रोसिजर. हा, आता मला फक्त तुमच्याकडून फीडबॅक पाहिजे. हा, मागच्या वेळी तुम्ही गेले होते, काहीतरी अडचणी होती, यावेळी अडचणी येता कामा नाही. ते असेल तर मला सांगा. यावेळी
नाही, मागच्या वेळेस बेसिक अडचण मोबाईलची होती.
मोबाईलचा विषय.
मोबाईल.
आणि काउंटिंग बूथ मध्ये एंट्रीच्या वेळी थोडे रिस्ट्रिक्शन.
दोन मोबाईल.
कुठे DIO कुठे गेले?
इकडे.
सर, हा, हा. तुम्ही यांच्या कोऑर्डिनेशन मध्ये राहाल, सगळे सोबत येतील ना त्या दिवशी की असं नाही?
नाही,
नाही, नाही, सगळे सोबत नाहीत ना.
आपण तिथे गेटवर अलाव करू, मीडिया सेंटर पर्यंत येतील, त्यांना गायडेड टूर आपण घेऊन जाऊ मध्ये, त्यांचे मोबाईल जमा करून त्यांना शूट करायचं असेल तर त्यांना मध्ये घेऊन जाऊ, दोन दोन चार चारच्या ग्रुपमध्ये. मोबाईल त्यांचे तिथे जमा आहे, त्यांना तिथे लॅपटॉप.
नाही नाही, ते नाही, मोबाईलच आतमध्ये अलाउड करत नाही असा विषय आहे ना.
हा, म्हणजे मागच्या वेळेस मागच्या वेळेस इनिशियल स्टेजला जो प्रॉब्लेम झाला होता.
गेट मधूनच आतमध्ये अलाउड केलं नाही.
गेट आता जिथून एंट्री आहे तिथे एक माणूस राहील आपला, सगळ्यांना ओळखतो.
हा.
आणि हे पासेस सगळ्यांचे आहेत, एंट्री एंट्रीचे पासेस आहेत.
आणि बेसिकली दुसरा विषय, गायडेड टूर जे म्हणताय, तर प्रत्येकाला आता आमच्याकडे प्रत्येक जण वेगळ्या EC मध्ये जाईल, तर आम्हाला सगळं एकत्र कव्हर करायचं आहे. तर ते आम्ही जर ठरवले की त्यातले दोन व्यक्ती आष्टी एसीला जातील, दोन व्यक्ती माजलगाव एसीला जातील, तर त्यावेळेस तो गायडेड टूर पॉसिबल होणार नाही.
नाही, आपण 15 लोक डेप्यूट केल्या हा सर.
जो पास एंट्री रिएंट्रीचा आहे, एंट्री रिएंट्रीचा आहे, तर मग त्याच्या बूथमध्ये जाताना फार रिस्ट्रिक्शन नसाव्यात, अननेसेसरी रिस्ट्रिक्शन नसाव्यात. मीडियाकडनं तुमचे जे काही सगळे रूल्स अँड रेग्युलेशन्स ते फॉलो होतील. बट जर गायडेड म्हटलं तर मग कुठल्या पीसीमध्ये काय चाललंय हेच लक्षात येत नाही.
नाही, सगळ्यांनी मोबाईल जमा करण्याचा
सहा होणार आहे. एक माणूस
मोबाईलचा विषय नाही चालला. काउंटिंग बूथमध्ये ज्यावेळेस आपण जे गायडेड टूर म्हणतोय तो गायडेड टूर पॉसिबल नाही होणार.
इलेक्शन
दोन अधिकारी आपण डेप्यूट केले आहेत. एक म्हणजे केकान साहेब. केकान साहेबाकडे आपण आष्टी, Beed, माजलगाव हे देतोय मॅडम या दरवाजात. तिथून जे आहे त्या हा, मीडियासाठी केकान साहेबांना.
मीडियासाठी का?
आणि दैठणकर साहेब तिकडून परळी, केस, गेवराई यासाठी इकडून असतील. या अशा दोन ठिकाणी आपण दोन अधिकारी डेप्यूट करणार आहोत. म्हणजे तिकडे दैठणकर साहेब असतील, इकडे केकान साहेब असतील आणि ते मग ते टप्प्याटप्प्याने सोडतील, परत ते रिपीट करून येतील.
नाही, मग तोच पुन्हा प्रॉब्लेम आहे. काउंटिंगचा पर्पज म्हणजे एंट्री आणि री एंट्री देण्यामागचा प्रपोजल तो आहे की प्रत्येकाला त्याच्या त्याच्या पद्धतीनं काउंटिंगचं वृत्तांकन करता यावं. तुम्ही जर त्याच्यामध्ये रिस्ट्रिक्शन आणणार
नाही, कसं आहे माहितीये का, एकदा जर आतमध्ये गेले तर ते तिथं जर थांबले त्यासाठी आपण हे करतोय.
मागच्या वेळेस जाता येत होतं ना तसं.
नाही, नाही, आणि मग तसं जर असेल ना,
कंटिन्यू
कंटिन्यू होतं
तर
आणि असं माणसाची कोणाला घेऊ नका.
मोबाईल
कव्हरेजसाठी झालेलं वाईट काही करणार नाही कोणी.
मध्ये किती वेळा अलाउड आहे?
म्हणजे तुम्ही 15-20 मिनिटं हे करू शकता.
हा ना, मग मागच्या
Sufficient आहे 15-20 मिनिटं.
म्हणजे प्रत्येक वेळेला अधिकारी सोबत राहील असं
हा ना, तर possible होत नाही.
मागच्या वेळेस आपल्याला होतं ना अलाउड तसं.
नाही नाही होतं म्हणजे
मोबाईल आम्ही त्या सेंटरमध्ये ठेवायचा आणि मग जायचं.
मॅडम, कारण एंट्री आणि री एंट्री तसं जर नसतं तर मग सिंगल टाइम एंट्रीचा पास आला असता. एंट्री आणि री एंट्री जेव्हा इलेक्शन कमिशन पुन्हा एकदा मेन्शन करतं, त्याचा मोटिव्ह असतो ना की आम्हाला 32 फेऱ्यामध्ये तुम्ही जर कधीतरी एकदा गेले तर तुम्हाला वोट म्हणजे टर्नआउट करणारच नाही.
आम्ही तुम्हाला वारंवार मध्ये देणार आहोत ना, आवर्तने होणार याची.
हो, अशा वेळी अधिकारी आता
पहिल्या आवर्तनामध्ये तुम्ही 15 मिनिटं थांबून बाहेर येणार, दुसऱ्या आवर्तनामध्ये परत जाणार, 15 मिनिटं थांबणार, तिथलं बघणार हालावाल, परत बाहेर येणार. म्हणजे आम्ही तुम्हाला वारंवार आवर्तने देणार आहोत आतमध्ये जायची. त्यासाठी ते आवर्तने तुमची व्यवस्थित पार पाडावीत आणि प्रत्येक माणसाला 183 लोक आहेत साहेब.
सगळे
मला 183
फिरायला जाऊ द्या ना असं.
फिरायला तिकडे जा फिरायला.
पण आतमध्ये जाऊ द्या ना. फिरायला म्हणजे सारखं सारखं
वेगवेगळ्या लोकांना आता पहिले दिवशी लोकं गेले. नाही, नाही, नाही. पहिल्या
साधारण गर्दी गडबड जी असते ना, ते काउंटिंग सुरू होतानाची असते. पहिल्या वेळेस सगळ्यांना जायचं, शूट करायचं वगैरे असतं. त्याच्यानंतर एकदा राऊंड यायला सुरुवात झाली ना, सगळे बसतात.
नाही, नाही,
तरी तुम्हाला नेण्याची व्यवस्था करतो.
तुमच्याकडे ऑफिशियली राऊंड डिक्लेअर होईपर्यंत, म्हणजे पहिला राऊंड ऑफिशियली डिक्लेअर होईपर्यंत टेबलवर पाचवा राऊंड संपलेला असतो. तोपर्यंत टेबलवर पाचवा राऊंड संपलेला असतो. आपण जर पेंडालमध्ये बसतो म्हणजे
ऐकून घ्या, ऐकून घ्या. याच्यासाठी महाराणी साहेब, आम्ही हा सगळा विचार करून आम्ही काय केलेलं आहे की दोन ऑफिसर्स, क्लास 1 ऑफिसर नेमलेले आहेत. आणि याच्यामध्ये काय होईल की प्रत्येक बॅचमध्ये आम्ही 24 पत्रकार सोडणार आहोत. पहिल्या बॅचमध्ये 24 पत्रकार जातील, प्रत्येक एसीला 4-4 जण थांबतील, 15 मिनिटं ते थांबतील, बाहेर येतील. त्यानंतर 24 लोक पुढचे जातील. कारण आम्हाला प्रत्येकाला आतमध्ये ते दर्शन करून आणावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही 24-24 लोकांच्या बॅचेस केलेल्या आहेत.
तसं शक्य होणार नाही सर. 2019 मध्ये ना
आपली सगळी ट्रान्सपरन्सी असल्यामुळे रिस्ट्रिक्शन्स कशा
हा. पण प्रत्येक वेळा तुमच्या सोबत घ्यायची गरज नाही ना.
एखाद्या पत्रकारावर अन्याय होतो, एखाद्याचा नंबर
सर.
नाही, आम्ही तुम्हाला तेच सांगतोय ना.
त्यांच्या त्यांच्या सोयीने जाऊ द्या, गोंधळ करत नाही कोणी.
पद्धतीने करतील ना.
सर, गोंधळ
ते आपापल्या पद्धतीने
पण ते पुन्हा
कांबळे सर, काय गोंधळ करत नाही ते, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जाऊ द्या.
डेकोरम जो आहे
अहो, काही जण तसे तर त्या पेजला बघून ते सगळं केसेस
हा. आता एक आमचा पेपर दुपारचा आम्हाला गरजेचं आहे.
तुमचा कोणताही रूलचं व्हायोलेशन मीडियाकडनं होणार नाही.
हा.
जो व्यक्ती व्हायोलेट करेल तो जो तिथं मध्ये काही करतो तुम्ही त्याला एक
त्याला लगेच या तुम्ही.
आता ह्या 24 लोकांनी ह्या टप्प्यात जायचं, ह्या 24 लोकांनी त्या टप्प्यात
असं नाही.
असं नाही.
तसं शक्य होणार नाही सर.
कव्हरेज
सगळे जाऊ पण शकत नाही.
जाणारच नाही. हा.
तुमचे
ते पास आला काढले पास लोकांनी.
तुम्ही निगराणी ठेवा.
मालानी सर, हो मालानी सर, काही जण तर जातच नाहीत ना.
मॅडम, ते पास असा म्हणून काढले ते लोकांनी, 50 लोकांच्या पुढे कुणी लोक तिथे येणार नाही तर पास काढायची हा, पास काढायची हाऊस सगळ्यांना वाटलंय, एवढे लोक तिथे येत नाही.
कोणाकडून काही
नाही, काउंटिंग बूथ मध्ये ना.
काउंटिंग बूथ मध्ये हा.
जनरली काय होतं, आमच्या अनुभव आहे, आम्ही नाही, आम्ही मोहीम आहे. नाही, नाही,
तीन आहेत, दोघं जाणार नको आहे का बस.
आम्ही
बाजार करू नका.
आपापल्या पद्धतीने ते जे 14 टेबल्स आहेत, आम्ही 14 टेबल भोवती प्रत्येक जण त्यापैकी एक जण ठरतो, हे 7 टेबल तू पहा, हे 7 टेबल तू पहा, असं करून आम्ही एक टर्न आउट क्लिअर करतो. कारण आम्हाला कव्हरेज करायचं तर आम्हाला ते महत्वाचं आहे. नुसतं पेनलमध्ये बसणं काही त्याला काही अर्थच नाही ना मग.
आपण कोऑर्डिनेट करूया, काही अडचण येणार नाही. मी स्वतः आहे, मॅडम आहे, सगळे अधिकारी आहेत, आपण कोऑर्डिनेट करू, कुठलीही अडचण येणार नाही. हा शब्द.
मी काय म्हणलं, आपल्याला कव्हर करता आला पाहिजे, आपल्याला बाकी काही नाही. म्हणजे तिथं नुसतं पाच शो म्हणून घ्यायचीच नाही.
ते आरएसएस काय म्हणताय?
सर, मुद्द्याचं बोलू द्या ना. फेरी त्यांना पुकारायला किती वेळ लागणार? पुकारल्यानंतर दुसरी फेरी सुरू करणार.
संजय. हा, ते आरएसएसचं काय बोलतात ते नाही क्लिअर केलं सर. मॅडम.
आम्ही काय करतो, तुमच्याकडे यायला फार वेळ लागतो. 14 टेबल आहे, दोन जण गेले एकाचे. हे 7 टेबल कव्हर कर, मी हे 7 टेबल कव्हर करतो. आम्ही काउंटिंग टेबलवरनं ते कव्हर करतो. आता बेसिकली आपण काही पूर्ण 42ची वाट पाहत बसणार नाही. आपले ऑफ the record जेवढे महत्वाचे काही आपल्याला वाटतात प्रॉमिनंट, तेवढ्यापर्यंत आले तर आम्ही आपले काउंट करून आमच्या आमच्या फिगर टॅली करतो. हा, तर तेव्हा त्यामुळे तिथं ती अडचण हा, एजंट करून किंवा त्या टेबलवर उभं राहून 2 मिनिटं
आता एक महाराणी साहेब, तुम्ही आता काय करा, जे तुमचे प्रमुख वर्तमानपत्र आहेत त्यांची यादी बनवा, ते लोक कोण असेल
तसं नसतं जमत सर, तसं नाही जमत. यादी तर जमत नसतं हो सर. आम्ही कोण म्हणून असं?
दोघांनाच बसवा, मीडिया दोनच बसवा, बाकीच्याला बाहेर ठेवा.
सर, प्रमुखचा विषय काय?
जी चालू आहे त्याच्यात आपला कुठलाही अडथळा होणार नाही, याची काळजी आपण सगळ्यांनी घेऊया.
काउंटिंग.
तुम्हाला
आणि अडथळा करणाऱ्यावर तुम्ही लक्ष करा.
आपण इंटरनेट, वायफाय सगळं देणार.
हे उघडे.
करायला मीडिया सेंटरला या.
हो ना, रिपोर्टिंग करायचे हो, इनपुट तर मिळायला पाहिजे.
एवढे लोक येतच नाही.
आम्ही इंटरप्ट करणार नाही, आम्ही तिथं कुठं ऑब्जेक्शन
पोलिसांसोबत पण तुमच्या माणसाला पोलीस जाऊ देत नाहीत.
आम्हाला फक्त फिगर
व्यवस्था clear करतील का?
मतमोजणी झाल्यानंतर तुम्ही पहिली फेरी घोषित केली, त्यानंतर लगेच दुसरी पुकारल्यानंतर दुसरी फेरी म्हणजे मोजणी सुरू करणार का असं काही नाही, सातत्य कंटिन्यू सुरू आहे? मग आम्हाला वेळच लागणार नाही.
होत राहतंय.
नाही, म्हणून मी ते की ज्यावेळेस तुमचा पहिला अनाऊन्स होईल तोपर्यंत टेबलवर पाच
आम्हाला वेळच लागणार नाही.
पाच हा. कारण तुमची घोषणा करायला खूप वेळ लागतो ते कमिशन घ्यायला.
हा, मग
आम्हाला सगळे एसीचे पाहिजे.
हा.
ते घोषणा करायच्या पूर्वी आम्हाला टॅली करावं लागतं.
त्यामुळे
त्याच्यामुळे आम्हाला ते बेलचा
डिक्लेअर झाल्यानंतर नेक्स्ट राऊंड असं नाहीये, राऊंड होत राहतात.
होत राहणार.
होत राहतात, हा.
आम्हाला डिक्लेअर करा म्हणजे पहिल्या राऊंडचं डिक्लेरेशन जे आहे इथं ऑलरेडी तिसरं राऊंड संपलेलं असतं.
हा.
मग आम्ही खूप मागं राहतो.
नाही, म्हणूनच मी
म्हणून आम्हाला मध्ये सोडा.
की असं रिस्ट्रिक्टेड एंट्री नसते की 24च जा, 2च जा, 4च जा.
नाही, हे बघा, एकच गोष्टी आहे, मोबाईल मीडियापेक्षा तुम्हाला जसं पाहिजे तसं रिपोर्टिंग तुम्ही करून घ्या.
Yes. ओके.
आम्ही अजून दोन चार अधिकारी जास्त देऊ.
चालेल.
आणि मॅडम, एवढे लोक येत पण नाही. आता माझ्या दैनिकाला 3 पास आहेत, एक माणूस तिथेच राहणार ऑफिसला, येत नाही तो माणूस.
ॲक्च्युली काय होतं, सुरुवातीला अर्धा एक तास भरपूर लोक थांबतात. सुरुवातीला अर्धा एक तास
आपण यार बाबा तू यार.
हा.
पाय मिळून जातील.
आणि प्रोसेसमध्ये बरेच जण जास्त
पोलिसांनी तसं काय केलं?
मध्ये फिरतो.
पोलिसांनी सांगितलं होतं ते पोलीस
ऑलरेडी अर्ध्यापर्यंत सगळे लोक कंटाळलेले असतात.
माझं चालू आहे. मॅडम, ते 68 नंबरचं काय? माझं गाव 68
68 नंबरचं काय?
माझं गाव 68.
ते काही विशेष बातमी करण्यासारखं नाहीये. ते कॅन्डिडेटला सांगू लागलं, ते संबंधित नाहीये. ते मॉकपोल डेटा क्लिअर नाही केलं त्यांनी, त्याच्यामुळे ते काउंटिंगच्या दिवशी ते टेबलवर ते सेम येणार नाही.
68 नंबर.
आणि त्याचं एक
माजलगाव.
मग आता मॅडम, मग त्या राऊंडला
टेबलवर येण्यासारखं नाहीये. लोक कन्फ्युज होतील नेमकं काय.
मग पाचव्या राऊंडमध्ये माजलगाव एसी मध्ये फक्त 13 टेबल असतील का पुढचा पुढचा नंबर घेतो आपण सिरियल?
नाही घेणार, ते लोक आयडल बसतील.
ओके.
आता माझ्या टेबलवर 68 नंबर येणार होता.
म्हणजे आमचा चार्ज डिस्टर्ब होणार नाही.
नाही नाही, they will sit idle, they will not do anything.
Okay, नाही तर मग काय होईल, आम्ही जे कोणत्या फेरीत कोणते बूथ आहे ते जो चार्ट केला
हे बातमी करण्यासारखं नाही बरं का, लोक कन्फ्युज होतील.
नाही नाही.
नाही नाही.
आणि ते टपालाची जी मोजणी आहे ते एकदाच डिक्लेअर करणार आपण का प्रत्येक फेरीत डिक्लेअर करत कधीपर्यंत येईल मॅडम?
नाही, एकदाच लास्ट.
जोपर्यंत टपालाची मतमोजणी पूर्ण होत नाही तोपर्यंत अंतिम
आपण तर 8लाच करतो ना सकाळी, 8ला सुरुवातच करणार त्याच्यापासून.
हो, परंतु वेळ लागतो त्याला.
दुपारपर्यंत.
राऊंडच्या अगोदर टपालाचं मतदान मोजलं जातं, डिक्लेअर केलं जातं.
आणि ज्येष्ठ नागरिकांचं कधी करणार आपण?
दुपारीच होणार त्याला, 3 वाजता, 3 वाजेपर्यंत.
टपालाच्या टपालमध्येच का? पूर्ण 8 तास लागतात.
मॅडम,
आणि विदाउट पोस्टल बॅलेट फायनल केल्याशिवाय आपण फायनल रिझल्ट डिक्लेअर करत नाही.
पोस्टल किती एक्सपेक्टेड आहे म्हणजे?
पोस्टल बघा, आता सध्या 4,500 आहे, अजून 1,000, 5,500.
आणि सिनियर सिटीजन आणि दिव्यांग त्यांचे ते पण त्याच
ते सकाळी सुरू होणार ना.
ते सकाळी सुरू.
हो, because त्याला स्कॅनिंग नाही आहे. That is directly आपण ओपन करायचं, डिक्लेरेशन चेक करायचं, मग ठेवायचं. ते सकाळी सुरू होते.
किती मतदार आहे सर?
ते 2372 आहे टोटल.
किती?
2372.
नाही, 85चे ना?
नाही, 85
85चे 309 आहे. 85चे 309.
नाही नाही पण 85 PWD आणि आम्ही फॅसिलिटेशन दिलेलं पोलीस कर्मचारी, ते सगळे मिळून 2372 आहे ना फिगर?
हो, बरोबर.
नाही, ETPB is 4516, that is separate. म्हणजे बाकीचे जे voting झाले हा.
बाकीचे on duty, हा.
हे बघा, 85+ जे आहे ते 309 आहे, 309.
4500.
PWD आहे ते 47. PWD म्हणजे दिव्यांग, दिव्यांग 47, 85 प्लस 309 अशी मिळून होतात 356 ही मते. ही होम वोटिंगची मते आहे.
हो.
आणि त्यानंतर मग आमच्याकडे फॅसिलिटेशन सेंटरला जे झालेलं आहे ते 1217 आहे.
डिस्ट्रिक्ट लेवलचं फॅसिलिटी सेंटरला 134.
जिल्हा स्तरावर इथं आपण जे स्थापन केलं होतं मतदान केंद्र, ते 137 आहे. हे आजपर्यंत आकडा आहे बरं. म्हणजे याच्यामध्ये आता बदल होणार नाही. बदल होतो तो ETPBS.
हा फक्त पोस्टल जे आपल्याला रिसीव्ह व्हायचे.
ते फक्त सर्व्हिस वोटर्सचीच रिसिव्ह आहे, बाकी कुठे.
त्यानंतर औरंगाबाद येथील म्हणजे जे बाहेरच्या कॉन्स्टिट्युन्सीचे लोक आपले आहेत, त्यांचे आम्हाला 1018 इतके मतपत्रिका प्राप्त आहे.
त्याचं वेबकास्टिंग असणार आहे का?
आणि ETPMS ते 1844 आज घडीचा आकडा आहे.
webcasting आहे, CCTV.
म्हणजे एकूण 4572 सगळे मिळून सगळे मिळून आज ते आम्हाला प्राप्त होतील टपाल.
एस्टिमेटेड कितीचा वेळ आहे डिक्लेअरचा?
6 वाजता.
6, 6:30.
नाही, ते हे
हा, त्यांना नेता वेळ लागणार तुमच्याकडे. तुमच्याकडनं ऑफिशियल डिक्लेअर व्हायला 6.
डिक्लेअर, ऑफिशियल डिक्लेअर व्हायला आम्हाला आयोगाची परवानगी
हो.
नाही.
सीओ.
इथं म्हणजे फॉर्मॅलिटी, तुमचा फॉर्मॅलिटीचा भाग आहे.
हो
हो ना, ते ठीक आहे ना, तो तुमचा प्रोसेसचा भाग आहे, तो होतोच.
पण ते तर डिक्लेअर झालेलंच असतं.
तेच म्हणतो ना.
6 वाजेल मिनिमम 6. नाही, because आम्हाला राऊंडलाच वेळ 20 मिनिट लागायला आहे. म्हणजे एका तासामध्ये चार राऊंड, चारपेक्षा पुढे जात नाही.
मागच्या तीन चार तीन निवडणुकांमध्ये कंटिन्यू परिस्थिती, आपले number of candidate 36, 36, 39, 40.
मीडिया केलेली आहे आणि मीडिया कक्षाला
डेली असते. करू शकता ना?
काय आहे? त्या दिवशी बाकी
नाही, जेवणाची
आयोगाच्या वेबसाईटवर कधीपर्यंत अपडेट?
सर, आपण प्रिंट देतात.
See, आयोगाचं जे हे आहे, that is live. N4 data entry is live. म्हणजे जसं जसं ARO लेवलवरचे राऊंड होतात ना, तसं तसं ते लाईव्ह असणार.
म्हणजे AC wise filling होणार का?
लवकर कळेल.
एका तासात चार फेऱ्या का तीन फेऱ्या?
चार करू आम्ही.
चार करणार आहेत त्या बघा.
30 मिनिटं लागतात ना.
म्हणजे फर्स्ट राऊंडला वेळ लागेल, तीन राऊंड होतील फर्स्ट राऊंडला. सेकंड राऊंड किंवा थर्ड राऊंड पासून चार.
एकदा आयडिया आली, जजमेंट आली की मग
सुरुवातीला अजून ते कर्मचारी पण थोडंसं हे असतात ते मध्ये नसतात.
एकदा गेलं झालं.
स्टेशनमध्ये
हा? सहा पण.
4 32 आहे, 4 8 32.
बरं, मीडिया कक्षाने सुद्धा 7 वाजता तिथे यायचं आहे.
हो.
सकाळी 7 वाजता. आम्ही तुमच्यासाठी दोन ऑफिसर्स डेप्यूट केलेले आहेत. Beed, आष्टी, माजलगावसाठी चंद्रशेखर केकान साहेब असतील, परळी, गेवराई साठी साहेब असतील. पेट्रोलमध्ये संदीप सरकार मॅडम
पोलिसांनी केले पैसे
करावे
मग झालं की मग तुम्ही या तुम्ही आपण मला काय
प्रिपेअर करणार काय?
कांबळे सर, काही पत्रकार त्यांच्या दुसऱ्या दिवशी दैनिक असते मॉर्निंगचं, ते मग ते त्यांच्या सोयीने येईल. सकाळी 7ला नाही, काही दुपारी 8-9ला येतील, काही काही 10ला येतील त्यांच्या असं.
10 वाजता येतील.
16 मार्च पासून तुम्ही सगळे आमचे कव्हरेज दिलेलंच आहे ना, एवढं तरी माझं भाग आहे ना की I will arrange.
त्यांच्याकडे पासेस असतील त्यांना फक्त एंट्री हा विषय ना.
हा एंट्री.
सगळे सकाळी 7 वाजता येणं पॉसिबल
फक्त पोलिसाकडून सहकार्य झालं पाहिजे, बाकी दुसरं काय नाही, काही सगळं शांतता सगळं होतं.
फोटो घ्या. हा, पाठवून.
इलेक्शन कमिशनला इश्यू केलेला पासेस असतील त्यांना एंट्री आहे एवढं फक्त.
हा.
सगळं मला वाटतं झालं असेल तर.
हा, चला.
आपणच बोलू त्यांना.
आता याच्यामध्ये जे तरतूद आहे ते वाचून दाखवतो मी आपल्याला.
नाही, सगळे जिल्हा प्रशासनात.
बॅलेट पेपरचं शूटिंग घेतो मी.
नाही नाही, हा ना.
त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, The officials on duty at media center shall escort the media groups in small manageable numbers to visit the counting halls at regular intervals.
For short duration only. The extra boundary up to which the still or video cameras of the media person, journalist can move should be indicated by the returning officer in advance. It may be marked by a colored line or by a street for guidance of all concerned.
Possible नाही. तुम्ही सगळ्या हॉलमध्ये गेलं पुढे ते सांगितलं.